Hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, आज सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात मस्त माझ्या गार्डनमधनं करते आहे. सकाळी सकाळी असं गार्डनमध्ये आलं की इतकं फ्रेश वाटतं ना, आणि अशी मस्त सकाळी सकाळी ना थंडीगार हवा चालू असते, खूप रमतं माझं मन इथे. आणि सोबत असतात माझे प्लांट्स. आणि ना म्हणजे काहीतरी अनपेक्षित मिळालेलं असलं की त्याचा आनंद खूप जास्त असतो. जसं बघा ना, हे आहे एप्रिल फुलचं प्लांट.
या फ्लावरला दुसऱ्या इथे लावून दे. तिकडून पडला तर.
आणि ऐकलत ना तुम्ही, म्हणजे पिहूला इतकी काळजी या प्लांटची, कारण पहिल्यांदा जे आहे त्याने आमच्या गार्डनमध्ये इतकं सुंदर फुल उमललेलं पाहिलेलं आहे. हे सर्व आमच्यासाठी अनपेक्षित होतं, म्हणजे एक सरप्राईजच होतं खरं तर, कारण माझ्या गार्डनमध्ये फार कमी ऊन येतं, त्यामुळे फुलं अजिबात येत नाहीत आणि त्यामुळे माझ्या म्हणजे गार्डनमध्ये तुम्हाला एकही फ्लॉवरिंग प्लांट पाहायला मिळणार नाही. आणि हे जे एप्रिल फुलचं प्लांट आहे ना, हे पण म्हणजे मागच्या वर्षी मी लावलं होतं. अपेक्षा होती का फूल यावं म्हणून, पण फूल काही आलंच नाही. सो त्याची केअर करणं मी सोडून दिलं. ते प्लांट गेलं आमच्या गार्डनमधनं, पण त्याचा जो कांदा असतो ना, तो त्या प्लांटरमध्येच राहिला. आणि मला माहीत होतं तो कांदा ग्रो होतच असतो, पण तरीही मी दुर्लक्ष केलं आणि त्यामध्ये टर्टल वाईन ग्रो केली. ती तर अशी मस्त ग्रो झाली की काय सांगू. वर छान म्हणजे ते एप्रिल फुलचं प्लांट आणि खाली ती टर्टल वाईन, पूर्ण प्लांटर माझं गच्च भरून गेलं आणि इतकी छान ग्रीनरी माझ्या गार्डनमध्ये ॲड करत होतं का कायच सांगू, खूप सुंदर दिसत होतं. आणि काल बघितलं तर त्याला चक्क फूल उमललेलं होतं. आणि त्या तेव्हापासनं जे आहे पिहूच्या गार्डनमधलं मधल्या फेऱ्या ज्या आहेत चांगल्याच वाढल्यात. आणि त्याचं चालू झालं, मम्मा आता ना आपण फ्लॉवरचेच प्लांट आणत जाऊ, बघ किती सुंदर दिसतं असं तसं. पण या गार्डनमध्ये खरंच ऊन फारच कमी येतं, त्यामुळे फ्लॉवरिंग प्लांट इथे ग्रो होतच नाहीत किंवा फ्लॉवरही येतच नाहीत. पण तरी छान छान कलरफुल प्लांट्स मी माझ्या गार्डनमध्ये ॲड करून जे आहे म्हणजे गार्डनमध्ये फुलांची कमी भासणार नाही याचा प्रयत्न करत असते. चला आता gardening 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 खूप झालं, आत्ता करते इथे कामाला सुरुवात. आणि <laughs> जसं कामाला सुरुवात केली ना तसं मला हसायला आलं इथे, कारण कालची एक कमेंट आठवली. खरं तर मी ती फारच पॉझिटिव्हली घेतलेली आहे आणि मला माहीत आहे, कारण ती माझी सबस्क्रायबर फार म्हणजे महिन्यांपासून माझ्यासोबत जोडली गेलेली आहे आणि ती नेहमी मला छानच कमेंट करते. तिला काही वाटलं असेल असं म्हणून तिने केली असेल आज अशी कमेंट. पण त्यात होतं की कामं करताना तुझ्या कपाळावर आळ्या असतात.
सो ती मला अचानक मी जसं काम करायला सुरुवात केली ना तशी आठवली आणि मला इतकं हसायला येत होतं. आता बघा, काही काही कामं अशी असतात किंवा आपण सतत सतत कामं करत असतो तेव्हा कधीतरी फ्रस्ट्रेटेड होतो, इरिटेट होतोच आणि कपाळावर आळ्या पडू शकतात. कारण मीही शेवटी एक माणूसच आहे आणि मीही थकते, दमते किंवा कंटाळा येतो बऱ्याचदा, किंवा सतत एकापाठोपाठ एक कामं केले की नकोशी वाटतात, येत असतील कधीतरी आळ्या कपाळावर. सो जसं तिने सजेस्ट केलं तसं यानंतर मी चेहऱ्यावर स्माईल ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पण बघा ना, एखाद्या गोष्टीचा आपल्यावर किती इम्पॅक्ट होतो. म्हणजे आज कामं करताना प्रत्येक वेळेस मला ती कमेंट आठवत होती आणि खरं तर माझ्या चेहऱ्यावर स्माईल येत होती त्याने, पण तरी होतो. कितीही आपण म्हटलं ना की कशाचा आपल्यावर स्वतःवर परिणाम करून घ्यायचा नाही, असं नाही तसं नाही, पण गोष्टींचा परिणाम आपल्यावर होतो, काही काळ तरी तो राहतोच. बरं चला, आता आंघोळीपूर्वी मी झाडून वगैरे थोडीशी डस्टिंग वगैरेही केली होती आणि आता आंघोळ झाल्यानंतर झाडांना मस्त पाणी दिलं आणि फायनली जे आहे पोछा वगैरे लावून घेतला आणि इथे माझी क्लिनिंगची कामं कंप्लीट झाली. बघा आज काय झालं, आज मला उठायला जरा वेळ झाला, वेळ नाही झाला, मी केला म्हटलं तरी चालेल. तशी तर रोजच्या सवयीप्रमाणे लवकरच जाग आली होती, तरी पण बेडवर उगाच रेंगाळत बसली आणि उशीर झाला आता. आणि आता पटपट पटपट ब्रेकफास्ट, स्वयंपाक सर्व आवरायचा आहे. आणि खरं तर मला आता डाळ भात लावायचा होता आधी, पण कुकरच लॉक झाला. आता तो नवीन आहे आणि घाईघाईत मी ना काल बंद करताना बहुतेक चुकी चुकीच्या प्रकारे बंद केला असेल तर तो लॉकच झाला. आता तो अनलॉक कसा करायचा हे मला माहीतही नाही आणि तितका माझ्याकडे वेळही नाही, त्यामुळे डाळ भात लावणं स्किप केलं आणि सरळ जे आहे ब्रेकफास्टला इथे सुरुवात केलेली आहे. आता उशीर जरी झालेला असला तरी कामं तर आता वेळेवर आटपावीच लागतील, म्हणून मी ना ब्रेकफास्टसाठी कडधान्याची उसळ बनवायचं ठरवलं. इथे मी सर्व कडधान्य मिक्स जे आहे भिजत घातलेले होते, त्याला छान मोडही आलेत आणि त्याची जी आहे मी आता उसळ बनवते आहे. म्हणजे ब्रेकफास्टमध्येही ती खाता येईल आणि जेवताना ॲज अ भाजी म्हणूनही तिचा यूज होईल. म्हणजे काय तर एक भाजी बनवायचं एक मोठं काम जे आहे माझं इथे कमी होणार होतं. सो म्हणून मी डिसाईड केलं की कडधान्याची उसळच बनवूयात. आणि तसंही कडधान्य ना आठवड्यातून तीनदा तरी आपल्या जेवणात आलीच पाहिजे, कारण त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. तसं आम्ही दोघंही, आरोहीचे पप्पा आणि मी, ब्रेकफास्टमध्ये कडधान्य घेतच असतो. काही नाही, फक्त कडधान्य तव्यावर थोडीशी भाजायची, त्यावर मीठ वगैरे घालायचं आणि तसेही ते छान लागतात. पण एवढ्यात ना फ्रूट्स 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 फारच यायला लागलेत घरी आणि मग ते संपवायचेत, म्हणून मग बऱ्याचदा ब्रेकफास्टमध्ये फ्रूटच खाल्ल्या गेलेत आणि कडधान्य इतक्यात तरी ना म्हणजे कन्झ्युम केल्या गेलेच नाहीत. म्हणून काल आठवणीने जे आहे भरपूर कडधान्य भिजायला घातलेत. म्हणजे आजची ही भाजी होऊनही दोन दिवस आम्ही ती खाऊ शकू एवढे कडधान्य मी भिजायला घातलेत. चला आता इथे मी माझी उसळ शिजायला ठेवते, तोवरनं स्वयंपाकाचीही प्रिपरेशन करते. आणि इथे माझं चालू होतं की हा चम्मच ठेवायला माझ्याकडे काहीतरी असं छोट्या साईजमध्ये हवं होतं, म्हणजे दोन शेगडीच्या मध्ये जी जागा आहे ना दोन बर्नरच्या मध्ये, तिथे ते व्यवस्थित येईल आणि त्यावर मी चम्मच ठेवू शकेल. लगेच क्लिक झालं की मिशोवर आहेत अशा गोष्टी. सो पण मी मागवणार नाही आहे, मी ती शोधणार, त्याचा स्क्रीनशॉट काढणार आणि घरीच बनवणार आहे आणि लवकरच तुमच्यासोबत शेअरही करेल. आणि चला आता उसळ शिजेस्तोवर माझ्याकडे वेळ आहे तोपर्यंत ना स्वयंपाकाचीही प्रिपरेशन करून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे. आता जवळपास नऊ वाजलेत. तशी तर आमची ब्रेकफास्टची वेळ आठच्या आधीच असते, पण आज जरा वेळच झाला आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाचीही तयारी करावीच लागते तशी. सो म्हटलं आता आपली उसळ बनते आहे तोपर्यंत तसाही टाइमपास म्हणजे काय केलं असतं मी, एकतर मोबाईल घेऊन बसली असते किंवा तुमच्या कमेंट्सला वगैरे रिप्लाय देत असते मी यावेळेस, किंवा मग काहीतरी मुलांसोबत गपशप वगैरे करत बसली असती. पण म्हटलं मिळालाच आहे हा दहा मिनिटाचा वेळ, तर तोही चांगला युटिलाइज करूयात आणि स्वयंपाकाची प्रिपरेशन जी आहे करून घेऊयात. आता उसळ असल्यामुळे भाजी जरी स्किप केली असली तरी फक्त उसळ खाऊन तर काही होणार नव्हतं घरच्यांचं, म्हणून जे आहे इथे मी आमरसही बनवला आणि आमरसनं मस्त छान थंड करून खायला आम्हाला फार आवडतो, म्हणून लगेच जो आहे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आहे इथे आणि लगेच कणिक वगैरे मळायला घेते घेतली. म्हणजे आता इतकी जरी स्वयंपाकाची प्रिपरेशन झालेली असली ना तर पुढचा आपला भरपूर वेळही वाचतो आणि कामही पटपट पटपट होऊन जातात. आणि बघा ना म्हणजे आमरस करेस तोवर कणिक मळेस तोवर इथे माझी उसळही बनवून तयार झाली. चला आता मी इथे उसळ सर्वांना सर्व करते. ब्रेकफास्ट वगैरे करून झाल्यानंतर लगेच मी किचनमध्ये आली, कारण उगाच मग गप्पा गोष्टी आणि टाइमपास करत बसलं की कामांना होतो उशीर, म्हणून लगेच प्लेट घेऊन आली बेसिंगमध्ये आणि इथेच जे आहे पोळ्या करायला सुरुवात केली. पण इतकं गरम होत होतं ना की काय सांगू, अगदी असं उकळा उकडल्यासारखं होत होतं. म्हणून जे आहे मी विंडो अर्धी ओपन केली आणि त्यानंतर मात्र मस्त थंडी थंडी हवा येत होती. तेव्हा कुठे म्हणजे स्वयंपाक करायची किंवा किचनमध्ये थांबायची इच्छा होत होती, नाहीतर म्हणजे सकाळी नऊ नंतर ना किचनमध्ये असं पाच मिनटंही उभंही राहावंसं वाटत नाही. पण चला स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर किचनही क्लीन केली. किचनच्या शेगडीच्यावर लगेच लागून ना विंडो असल्यामुळे ना ती विंडो खूप खराब होते आणि मला दररोज जी आहे अशा प्रकारे क्लीन ती करावीच लागते, नाहीतर त्यावर ना म्हणजे असे तेलाचे शिंतोडे, फोडणीचे शिंतोडे उडून उडून ना खूप वेळ जर आपण तसंच ठेवलं की ते म्हणजे क्लीन करायला इतकं हार्ड जातं. त्यापेक्षा मी दररोजच एकदा अशी ताराची घसणी फिरवते आणि कापड त्यावरनं फिरवून घेत असते, दररोज हे छोटी छोटी क्लिनिंग केलेली परवडली, पण एका दिवशी जर हे सर्व काढतो म्हटलं ना, खरंच आपण खूप दमून जातो, खूप एक्झॉस्ट होतो. आणि इतकी मेहनत केल्यानंतर असं स्वच्छ चकचकीत किचन पाहण्याचं जे सुख असतं ना, ते फक्त आपण बायकाच अनुभवू शकतो, नाही का? आणि इथे फक्त तुम्ही आरोहीचा आनंद बघा. आणि मला इथे ती चिडवत होती आणि तिचं चालू होतं, मम्मा म्हण ना म्हण ना अभ्यासाला बस. आणि उगाच मला विचारत होती, मम्मा मी garden मध्ये जाऊ? अगं म्हण ना मम्मा नको जाऊ बेटा, अभ्यास कर, असं तसं. म्हणजे असं माझं खेचणं तिचं चालू होतं. आणि इतकी हसत होती ना की तिला पाहून आम्ही सर्वच जण हसत होतो की हिला काय वेड लागलं की काय. आणि हा आनंद होता सुट्ट्या लागण्याचा आणि पेपर संपण्याचा. आणि या पंधरा दिवसातनं अशी सतत मी तिच्या मागे लागलेली होती असं म्हणता येत नाही, पण माझं चालू असायचं की नको ना बाळा garden मध्ये जाऊ, तुला खेळायचं असेल फक्त खाली जा, सायकलिंग करू नये, अभ्यास कर, अभ्यास कर, हे कर, र म्हणजे रीड कर, लिहून बघ, असं कर तसं कर. सतत तिच्या मागे लागलेली असायची. त्यामुळे ती मला चिडवत होती, आता म्हण ना गं अभ्यास कर, आता म्हण ना गं garden मध्ये जाऊ नको. आणि ना म्हणजे माझी ॲक्टिंगही ती मला करून दाखवत होती आणि घरचे सर्व इतके हसत होते की काय सांगू. खूप हसवलं आज आरूने, अगदी आमच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळत होते, इतकं हसलो आम्ही आज पोट धरून धरून. त्यानंतर लगेच तिचं चालू झालं, आता आम्ही खेळायला जाणार आहे, तर वेणी वगैरे घालून दे. आज मस्त तिचा हेअर वॉश वगैरे करून दिला मी. पण बघा ना, म्हणजे म्हणजे एकदा अशी कमेंटही आली होती का तू कुठे पार्टीलाही गेली की आरूच्या दोनच वेण्या घालून जाते की काय. पण आरोहीला आता स्कूल संपली, सो माझं तिचं इथे मनवणं चालू होतं की बाळा एकच वेणी घाल आता. पण तिचं चालू होतं नाही, माझ्या चेहऱ्यावर एक वेणी सूटच होत नाही, मला दोनच वेण्या घालून दे, मला एक वेणी आवडतच नाही, असं नाही तसं नाही. सो म्हणजे खूप मनवलं तिला, पण तिने काही ऐकलंच नाही. शेवटी मलाच तिचं ऐकावं लागलं आणि इथे तिच्या दोन वेण्या ज्या आहेत मी घालून दिल्यात, कारण शेवटी तिचे केस आहेत, तिची इच्छा, तिला जसं आवडतं तसंच जे आहे मी तिला ठेवत असते. आज ना पूजा करायला तसा वेळच झाला झाला नाही, मी केलाच, कारण मला जे आहे आज हे देवघर चांगलं डीप क्लीन करायचं होतं. तुम्ही बघतात ना किती खराब झालेलं आहे देवघर. ॲक्च्युली मी रो दररोजच हे देवघर छान स्वच्छ कपड्याने पुसते, नंतरच पूजा करते, कारण आमच्याकडे डस्ट फारच जास्त येते, त्यामुळे दररोज क्लीन करावंच लागतं. पण तरी दररोज क्लीन करूनही ना ते पाहिजे तसं क्लीन मला दिसतच नाही आहे. तसं दिवाळीला मी त्याची पॉलिश केली होती आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरही केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल ना तर या व्हिडिओच्या शेवटी मी लावून देते. पण तरी काय होतं माहिती आहे का, नेहमी नेहमी डस्ट बसून बसून बऱ्याचदा ओले हात लागतात किंवा ओल्या कपड्याने पुसल्या जाते, त्यामुळे देवघराची शाईन जरा कमी होत जाते. सो चला मी माझं लाकडी देवघर जे आहे कसं स्वच्छ करते आणि कसं वरवर पॉलिश करते ते आज तुमच्यासोबत शेअर करते.
सर्वात आधी तर सर्व जी डस्ट होती ती मी झाडूने क्लीन केली. त्यानंतर एका सुक्या कपड्याने ती पूर्ण पुसून घेतली. आणि त्यानंतर आता बघा देवघरात काही ना आपले तेलाचे डाग कितीही काळजी घेतली तरी पडतच असतात, चिकटावा येत असतो. सो एका स्क्रबरवर मी ना विम जेल घेतला आणि अगदी हलक्या हाताने जे आहे क्लीन करत आहे. हलक्याच हाताने स्क्रब करायचं, नाहीतर आपली पॉलिशही खराब होऊ शकते. सो चला डागा वगैरे क्लीन केलेत आणि आता ना मी ते एक सोल्युशन तयार केलं, तेच आपलं नेहमीचं व्हिनेगर घेतलं, त्यामध्ये एक चम्मच सोडा आणि थोडंसं पाणी घालून छान मिक्स केलं आणि त्यामध्ये सुती कपडा असा मस्त डॅब डॅब करायचा, पिळायचा गच्च आणि त्याने जे आहे आता मस्त मंदिर क्लीन करायचं. मंदिराचा अगदी कानाकोपऱ्यानं छान क्लीन करायचा, कारण बघा आपण मंदिर विकत घेताना ते छान कोरीव असेल तर लगेच आपण त्याकडे अट्रॅक्ट होतो आणि आवडीनं ते घेऊनही घेतो. पण काय होतं त्याच कोरीव कामामध्ये त्या डिझाईन्समध्ये जरा जास्तच जे आहे डस्ट जाऊन बसते, त्यामुळे अगदी मंदिराचा कानाकोपरा व्यवस्थित क्लीन केला. आणि त्यानंतर जे आहे आता मला मंदिराला छान पॉलिशिंगही करायची आहे. सो त्यासाठी मी आपलं जे रेग्युलरचं कोकोनट ऑइल असतं ते घेतलं, त्यामध्ये एक चम्मच सोडा घालून ना हे छान असं मिश्रण तयार करून घेतलं. तुम्ही ना कोकोनट ऑइलऐवजी जर ऑलिव्ह ऑइल यूज केलं ना तर फारच छान, कारण ऑलिव्ह ऑइल कोकोनट ऑइलसारखं चिकट नसतं किंवा काय म्हणतो त्याला ऑइली नसतं ते फार. पण ऑलिव्ह ऑइल नसेल तर कोकोनट ऑइलच आपलं बेस्ट आहे. सो हे जे मिश्रण आहे ना तर असं कपड्याच्या मदतीने मी सर्व मंदिरावर मस्त स्प्रेड करून घेतलं आणि त्यामुळे ना एक वेगळीच चमक, म्हणजे जे पॉलिश म्हणतो ना आपण ते केल्या केल्या जाते मंदिराला. सर्व मंदिरावर अगदी कान्याकोपऱ्यात ते लावलं, दहा मिनटं तसंच ठेवलं. आणि आता एका स्प्रे बॉटलमध्ये बघा मी इथे व्हिनेगर ॲड केलेलं आहे आणि हे ना आपल्याला सर्व मंदिरावर इव्हनली जे आहे आधी स्प्रे करायचं आहे, कारण बघा व्हिनेगर हे खूप छान एक क्लिन्झिंग एजंट आहे, ते खूप छान क्लीन करतं सर्व. सो इथे पाण्याचाही उपयोग करू शकता तुम्ही, पण लाकूड आहे आणि सतत पाणी यूज केल्या गेलं तर लाकूड खराब होऊ शकतं, म्हणून मी व्हिनेगरच यूज करते आणि व्हिनेगर म्हणजे पाण्यापेक्षा खूप चांगल्या प्रकारे क्लीनही करतं. सो इथे मी एक टिश्यू घेतला आणि सर्व जिथे जिथे व्हिनेगर स्प्रेड केलं होतं ते सर्व पुन्हा एकदा मी इथे स्वच्छ जे आहे पुसून घेणार आहे. आणि मंदिर क्लिनिंगची आणि पॉलिशिंगची ही आपली लास्ट स्टेप असणार आहे. त्यानंतर बघा माझं मंदिर किती छान क्लीन आणि स्वच्छ झालेलं आहे आणि अगदी नव्यासारखं चमकतही आहे. आणि बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल का आपण जर कोकोनट ऑइल यूज केलं की ते म्हणजे मंदिराला चिकटावा येईल आणि त्यावर धूळ माती बसेल, तर असं अजिबात नाही, कारण कोकोनट ऑइलने पॉलिश केल्यानंतरही आपण व्हिनेगरने ते छान क्लीन केलं, त्यामुळे चिकटावाही राहिला नाही. आणि माझं मंदिर बघा तुम्ही काय मस्त अगदी नव्यासारखं शाईन करत आहे. आणि ही पण एक मंदिर म्हणजे घरच्या घरी पॉलिशिंग करायची एक सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा, रिझल्ट तुमच्या समोरच आहे. चला आता इथे मंदिरही क्लीन करून झालं माझं. आणि हा माझा मसाले बॉक्स होता पूर्वीचा, आणि जेव्हा नवीन आणला तर लगेच डोक्यात विचार आला, आता याचं काय करायचं, कारण कोणतीच गोष्ट फेकून तर मी देतच नाही कधीच. सो लक्षात आलं, अरे आपल्याकडे रांगोळीचा जो डब्बा आहे तो फारच छोटा आहे, त्यामध्ये ना अशी अगदी बोटंही जात नव्हते. सो म्हटलं चला एक छान झालं, आपल्याला रांगोळी भरायलासुद्धा एक छान आता ऑर्गनायझर मिळालं. आणि यामध्ये ना छान भरपूर म्हणजे वाट्या आहेत, त्यामध्ये माझे भरपूर रांगोळीचे कलर येणार आहेत ऑब्वियसली. आणि मध्ये ना एक मोठ्या साईजची वाटी आहे, त्यामध्ये माझा मस्त व्हाईट कलरही येईल. म्हणजे आता प्रत्येक वेळेस रांगोळी काढताना मला गॅसच्या ओट्यावर चढून सज्जावरचा तो बॉक्स काढा रे, रांगोळी काढा रे, हे टेन्शन राहिलंच नाही. पण ते करता करता बघा इतका पसारा झाला आणि रांगोळी कमी असायची आणि हा बॉक्स एवढा मोठा काढता घालताना ना खूप सांड उबळ व्हायचं. म्हणून फायनली मी डिसाईड केलं की हा बॉक्स आता काढूनच टाकायचा, कारण पसाराही होतो आणि कार्डबोर्डचे बॉक्स ना जरा जास्तच जुने असले ना तर त्यामुळे कॉक्रोचेसही खूप जास्त होतात. बरं, आता ही यूज रांगोळी होती माझ्याकडे, सो मी यूज झालेल्या रांगोळ्याही पुन्हा यूज करत असते. सो आता मला हिला ब्ल्यू कलर द्यायचा होता, सो माझ्याकडे नीळ होती बघा. सो नीळ इथे मी यामध्ये मिक्स केली छान आणि इथे सुकत ठेवते आहे. रांगोळ्या रियूज कशा करायचा याचा एक मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, तो या व्हिडिओच्या शेवटला मी ॲड करतेच, नक्की पाहाल. पण अशी माझ्यासारखी चूक मात्र करू नका. बघा मी नीळ हाताने मिक्स केली आणि त्यामुळे माझे हातच कलरफुल होऊन गेलेत. वॉश केले तीन चारदा पण ते काही व्यवस्थित क्लीन झालेच नाही. बरं चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.